हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखद संकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर इथे मी आले आमच्या गावातील रामेश्वर कालिका मंदिरामध्ये. तर इथला नजारा तुम्ही बघू शकता. तर हा आहे आमच्या मंदिरातला अगदी डोळ्यात साठवण्यासारखा परिसर. तर हे इथे खाडी आहे आमची काळबादेवीतली. आता मी तुम्हाला माहिती देते. तर हे आमचं काळबादेवी गाव आहे, रत्नागिरी जिल्ह्या जिल्ह्यातलं. रत्नागिरी मेन सिटीपासून साधारण वीस मिनटं लागतात इथे पोचायला. आणि हे इथलं पर्यटन स्थळ पण आता झालेलं आहे. इथे बरीचशी होमस्टे वगैरे झालेले आहेत, त्याचं तुम्ही ऑनलाईन बुकिंग इथे चेक करू शकता. तर आम्ही त्या दिवशी त्या साईडला तिथे कालवी काढलेली आहे. जो माझा कालवी काढण्याचा जो व्हिडिओ झाला तो तिथे झाला. आता पाणी भरलेलं आहे. तर हा जो ब्रिज दिसतोय हा फार जुना ब्रिज आहे. हा आमच्या काळबादेवीला तसेच इतरही गावांना हा जोडतो मेन शहरापासून. तर हे जे गाव दिसतंय हे आहे साखरतर. इथे पण फिशिंगच्या बोटी वगैरे तुम्ही बघू शकता तिथे लागलेल्या आहेत. आणि आमच्या काळबादेवीत पण लोकल फिशरमॅन आहेत, त्यांच्या पण इथे बोटी लागलेल्या आहेत. आमच्या पण सुरुवातीला म्हणजे लॉकडाऊनच्या आधी, कोरोनाच्या आधी बोटी होत्या दोन. तर नंतर लॉकडाऊननंतर सासऱ्यांना माझ्या जम म्हणजे माणसं गोळा करा, त्याच्यामागे फार खटपट असते, त्यामुळे त्या आम्ही सेल केल्या. आमच्या बोटींचं नाव राजलक्ष्मी एक आणि राजलक्ष्मी दोन असं होतं. तर त्या इथेच सेल केल्यात आम्ही गावामध्येच. तर हा परिसर तुम्ही बघू शकता. आणि हे जे झाडी दिसते इथून आमच्या घराजवळ जाण्यासाठी पायवाट आहे, पण आज आम्ही टू व्हीलर घेऊन आलेलो आहोत. आता पाहू शकता या लाटा तिकडे जात आहेत, म्हणजे भरती चालू आहे. तर आम्ही जे तिथं तिथून जेव्हा मी व्हिडिओ केला होता तर ते सकाळची वेळ होती आणि तिथे पाणी कमी होतं, म्हणजे ओसरलेलं होतं, ओहोटी होती खाडीमध्ये. आता भरते, आता तिथं पाणी बघा किती आहे, म्हणजे एक अख्खी बोट बुडू शकते एवढं पाणी झालेलं आहे तिथे. आपण आता मंदिरापासून इकडे जवळच असलेल्या पीर पीराच्या मंदिराच्या इथे आलेलो आहोत. हे आमच्या गावात आहे मंदिर. तर इथे म्हणजे आमच्या गावात जी लग्न होतात किंवा जे काही उत्सव होतात तर तिथे इथे त्याचा उल्पा काढला जातो आणि नवदाम्पत्य इथे उल्पा ठेवायला येतं. जसे आमच्या ग्रामदेवतेचं काढतात उल्पे, तसेच ह्या पण देवाचे काढतात.
तर हे आमचं सगळ्यात गावचं शेवटचं टोक आहे. इथे बघू शकता तुम्ही, इकडे समुद्र आहे आणि इकडे ही आमची अशी खाडीचा परिसर आहे. हा हा एक इत अत्यंत विलोभनीय दृश्य आहे. जर तुम्हाला पर्यटनाची आवड असेल तर आमच्या काळबादेवी ह्या गावाला नक्की भेट द्या. तर इथे बघू शकता तुम्ही, संध्याकाळचा नजारा इतका मस्त असतो. जेव्हा ओहोटी असते तेव्हा आम्ही इथे पण चालत येतो, म्हणजे हे इथं चालण्यासाठी केलेलं आहे. तर हा असा कर्विंग म्हणजे तुम्ही किनाऱ्याची सफर अशी चालत तुम्ही घेऊ शकता. आमचा काळबादेवीतला रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्यात मोठा समुद्रकिनारा आम्हाला लाभलेला आहे. हा अगदी वाऱ्यापर्यंत म्हणजे आऱ्यापर्यंत जातो पुढे. हा आमचा काळबादेवीतला सगळ्यात मोठा किनारा आहे, समुद्रकिनारा. तर तुम्हाला पर्यटनाची आवड असेल तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट द्या आणि आमच्या गावचं सौंदर्य तुम्ही सौंदर्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. तर तिथे दिसतंय ते आहे भारती शिपयार्ड. ती जहाजं निर्माण करू श म्हणजे तिथे जहाज निर्मिती होते, पण आता तितकंसं नाही आहे काम. तर हा असा आमचा काळबादेवी परिसर आहे. काळबादेवी हे ॲक्च्युली बेट आहे, म्हणजे तिन्ही वाटेने, म्हणजे बघू शकता तुम्ही तिथून जी सुरुवात होते तर हे असं इकडे चारी वाट म्हणजे तिन्ही वाटेने वेढलेलं आहे पाण्याने. आणि हा एकच असा वा म्हणजे हे आहे, वाट आहे आम्हाला, तीसुद्धा तिथे अगदी निमुळती आहे. म्हणजे जर भविष्यामध्ये जर पाण्याची पातळी वाढली तर हे म्हणजे गावाची वाट ही ब्लॉक होऊ शकते. तर असं आमचं निसर्गरम्य आहे काळबादेवी. तर व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर मंडळी, हा आमचा काळबादेवीतला समुद्रकिनारा आहे. इथून ही खाडी स्टार्ट होते.
तर हे खरं आमच्या कोकणचं सौंदर्य आहे. त्या सौंदर्याचा आस्वाद घ्यायला नक्की आमच्या काळबादेवीला तुम्ही व्हिजिट द्या. इथून पुढे रस्ता झालेला नाही आहे, हा आपण बघू शकता, हा एवढाच आहे टर्निंग. इथे स्कूटी पण आहे. तर हा असाच पुढेपर्यंत म्हणजे आमची जी घरं आहेत पुढे आहेत आमची घरं, तिथपर्यंत हा बंधाराचं हे काम झालेलं आहे, पण रफ झालेला आहे. आणि मध्ये मध्ये विसर्जनासाठी, गणपती विसर्जनासाठी जागा असे ठेवलेले आहेत. तर तुम्हाला आमच्या पण समुद्रकिनाऱ्याची सफर दाखवेन. तिकडे आहे प्लेन खाडी आणि समुद्राचा संगम आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब.